वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, Palus आणि विटा. बोराडे यांच्या मारेकऱ्यांवर तात्काळ कारवाई करा, धनगर संघर्ष समितीचे पलूसमध्ये रास्ता रोको आंदोलन. जालना येथे कैलास बोराडे यांना अमानुष मारहाण करणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करा या मागणीसाठी Palus तालुका धनगर संघर्ष समितीच्या वतीनं सोमवारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनानंतर तहसीलदार दीप्ती रिठे यांना निवेदन देण्यात आलं. पलूसमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या शेजारी सकाळी अकरा वाजता धनगर समाज बांधवांच्या वतीनं आंधळी रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. शासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, भोकरदन जिल्हा जालना येथील कैलास बोराडे यांना गावगुंडांनी मारहाण केली. यावेळी हिम्मत सिसाळ, अंकुश पाटील, मारुती नरोटे, पांडुरंग हजारे, संदीप गावडे, सागर गावडे, शिवाजी मरके, गोरख पाटील, गजानन पाटील, ईश्वर गोरे, लालासाहेब मस्के, सागर ढेरे, पंडित कोळेकर उपस्थित होते. आंदोलनास आरपीआयचे विशाल तिरमारे यांनी पाठिंबा दिला.
Palus तालुक्यातील सर्व धनगर समाज व आर पी आयचे आमचे विशाल तिरमारे साहेब यांनी सर्वांनी मिळून आम्ही जे काही कैलास बोराडे जालना येथील जे धनगर बांधवांना जे अमानुष पद्धतीनं मारहाण झालेली आहे त्यांचा निषेध व त्या आरोपींना अटक व्हावे व त्यांना मोक्कासारखी संघटित गुन्हेगारांची कायद्याचं कलम लावून त्यांना शिक्षा व्हावी या संदर्भात आम्ही आज रास्ता रोका केलेला आहे आणि त्याचं निवेदन आम्ही तहसीलदार मॅडमना दिलेलं आहे.
कैलास बोराड्याच्या आरोपींना शिक्षा
झालीच पाहिजे.
आज समस्त धनगर समाजाच्या वतीनं, त्याच पद्धतीनं आमच्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं जालना येथे जी घटना घडलेली आहे, धनगर समाजाच्या तरुणाला अमानुष पद्धतीनं जी मारहाण केलेली आहे महाशिवरात्रीच्या दिवशी, त्याला सळीचे चटके दिलेले आहेत, संपूर्ण अंगाला चटके देऊन त्याचा व्हिडिओ करून सोशल मीडियावरती तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न एक प्रकारे या लोकांनी केलेला आहे. त्याच्या निषेधार्थ आज अंकुश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी Palus येथे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनाला Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने मी पाठिंबा दिला.